महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उपमुख्यमंत्री यांच्याकडून अंगणवाडी ताई व शिक्षकांसाठी आली आहे खास अपडेट, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमी पटसंख्येच्या शाळा बंद होणार का? एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले उत्तर. मुंबई, राज्यातील सरकारी जिल्हा परिषदच्या तब्बल 18,000 शाळांमध्ये पटसंख्या 20पेक्षा जास्त आहे. मात्र या शाळांमध्ये विद्यार्थी संख्या कमी झाली तरी ती कुठलीही शाळा बंद केली जाणार नाही, असे स्पष्ट आश्वासन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी विधान परिषदेत लक्षवेधी उत्तरात दिले. तसेच काही भागामध्ये विद्यार्थ्यांची संख्या घटल्यामुळे शिक्षक अतिरिक्त असून या शिक्षकांचे योग्य समायोजन करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. विधान परिषद सदस्य विक्रम काळे यांनी राज्यातील सरकारी जिल्हा परिषदच्या कमी पटसंख्येच्या शाळा बंद केल्या जात असून त्यातील शिक्षकांचे समायोजन आदी प्रश्न निर्माण झाल्याच्या संदर्भात लक्षवेधी सूचना मांडली होती. त्यावर उत्तरात उपमुख्यमंत्र्यांनी शाळा बंद केल्या जाणार नसल्याचेही सांगितले. तसेच शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनीही शासनाने कोणतीही शाळा बंद केलेली नसल्याची माहिती सभागृहात दिली. राज्यातील शाळांच्या विविध प्रश्नासंदर्भात विधान परिषदेत सदस्य जयंत आसगावकर, अभ्यंकर, अमोल मिटकरी, अभिजित वंजारे, ज्ञानेश्वर म्हात्रे, एकनाथ खडसे, शशिकांत शिंदे आदी सहभाग घेतला होता. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की राज्यात सध्या 1,08,000 शाळा आहेत. त्यापैकी 18,000 शाळांमध्ये पटसंख्या 20पेक्षा कमी आहे. तरीसुद्धा त्या शाळा सुरूच राहतील व त्या ठिकाणी शिक्षणात अडथळा येणार नाही याची संपूर्ण काळजी घेतली जाईल. ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या वाढत आहे तिथे अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यात येत.